राजसाहेब आलेले आहे आणि दिसत असतील. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. तर तुम्हा सर्वांना सुप्रभात आणि मी भावेश धुरी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो यूट्यूब चॅनलमध्ये. सो भावांनो, आजचा दिवस माझ्यासाठी आणि पूर्ण महाराष्ट्रकरांसाठी खूप खास आणि खास आहे. बाकीच्यांचं माहिती आहे, माझ्या तर खूप खास आहे, कारण की आज आहे 14 जून आणि आज आम्ही चाललो आहे. सो भावांनो, मगाशी ब्लॉग इनकम्प्लीट केला because आपली तिसरी गाडी आलेली. सो आज आहे 14 जून आणि सरांसाठी खास दिवस आहे, म्हणजेच आपले हिंदू जनक, हिंदू सम्राट माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. तर त्याच निमित्ताने आपण चाललो आहे त्यांच्या राहत्या घरी आणि आपले सर्व सहकारी कार्यकर्ते पण सोबत आहे. सो आजचा दिवस कसा स्पेंड होणार आहे आणि काय होणार आहे मी सगळ्या ब्लॉगमध्ये दाखवेल आणि हा ब्लॉग तुम्ही एंडिंगपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही आवडेल. तर नेहमीप्रमाणे भावांनो, मुंबईकरांची ट्रॅफिक सकाळची, सगळ्यांनाच कामावर जायची धावपळ आणि रिमझिम रिमझिम हलका हलका पाऊस पण पडलेला आहे. तर बघू आता आपण कधीपर्यंत पोहोचतोय. सध्या तरी ट्रॅफिक क्लिअर होतंय नाही होतंय जाम आहे, बघू आता. सो भावांनो, ज्याची आपण वाट बघतो तो क्षण आलेला आहे आणि थोड्याच मिनिटावरती साहेबांचं घर आहे आणि ऑलमोस्ट सगळेच कार्यकर्ता आणि जे साहेबांच्या जवळचे आहेत सगळेच लोक आलेले आहेत, लाईनीत गाड्या लागलेल्या आहेत. तुम्ही विंडो खाली करून दाखवतो तुम्हाला.
एवढे लोक आलेत की पार्किंगसाठी जागा नाही, टोईंगवाले सुद्धा आलेत. सो हे साहेबांचं प्रेम आहे आपल्या लोकांवरती आणि तसेच नेहमी दरवर्षीप्रमाणे लोक येत असतात आणि कोण कुठेही असलं तरी वेळ काढून येत असतात. सो आता आपण पुढे जाऊन बघूया कसं काय वगैरे होतं. आपली एक गाडी पुढेच आहे. मी पण खूप एकदम म्हणजे एक्सायटेड आहे कधी पोचतोय वगैरे, तो बघूया आपण. सो भावांना जस्ट आपण दादरवरती आलेलो आहे आणि आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस विद्यार्थी सेनेचे संदीप पाचंगे दादा दादा आणि अमोल दादा पण आहे आणि बाकी सगळे कार्यकर्ते पण आहेत. सो यांच्यासोबत आपण जाणार आहोत आतमध्ये. लाईट ऑफ भारत आहे आणि कसं काय वगैरे ते आज आपण बघूया. तिकडे तिकडे फक्त साहेबांना भेटण्यासाठी गर्दी आहे, फुल क्राऊड आहे आणि खूप जास्तच गर्दी आहे. आता जाऊया आपण पण आतमध्ये.
काय नक्की काय?
तो राजसाहेब आलेले आहेत आणि दिसत असतील खूप आनंदाचा क्षण आहे. सो हा आहे बॅकग्राऊंडचा क्राऊड. आणि हे राजसाहेब.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
सो भावांनो, आपण शिवतीर्थावरून निघालेलो आहे आणि खूप सुंदर भेट होती आणि एक वेगळा जोश जल्लोष होता, खूप मजाही आली. आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. रस्त्यात आपल्याला भेटलेला आहे पाऊस आणि सोबत आहे आपल्या अमोल दादा. सो आता मस्त एक घरी जाऊया आणि I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडेल. सो या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.